मी राजरत्न आंबेडकरांना ओळखत नाही आम्ही आम्ही ओळखतो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही ओळखतो रामदास साठवलेंना आम्ही ओळखतो आरपीआयच्या अनेक घटना जोगेंद्र कवाडेजींना आम्ही कोण आहेत राजरत्न आंबेडकर ज्या बाबासाहेबांनी इथल्या सामाजिक न्यायाच्या गोष्टीसाठी ज्यांना या सगळ्या सगळ्यांच्या मुळाशी जे बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांना आम्ही ओळखतो राजरत्ना आम्ही ओळखत नाही जरांगेंची मागणी संवैधानिक आहे ओबीसी आरक्षण जाणार नाही असं देखील राजरत्न कसं सांग तसं होत नाही सांगावं त्यांनी यावं आमने सामने डिबेटला तुमच्या मीडियाच्या समोर माझी तयारी आहे राजरत्नला माझी विनंती आहे कोण राजरत्नच ना कोण माणूस आहे कुठे राहतात हे त्यांना एकदा माझ्यासमोर डिबेटला घेऊन या माझी तयारी आहे डिबेट करायची कसा ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचत नाही तेच मला त्यांनी सांगावं कारण मुख्यमंत्री थकलेत शरद पवार थकलेत सगळे थकलेत धक्का लागत नाही म्हणून सगळेच नेते म्हणतात की धक्का लागत नाही कसा लागत नाही तेवढं मला डिबेटला कुणीही कधीही केव्हाही यावं राजरत्नाच वाक्य काहीस आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधात आहे का निषेध आंबेडकर नाव लावू नका नाव लावू नका तुम्हाला आमदार खासदार व्हायचं असेल टोळीचं प्रमुख व्हायचं असेल इथल्या ओबीसी दलितांच्या सामाजिक न्यायाच्या हक्काच्या विरोधात भूमिका घ्यायची असेल तर राजरत्न आंबेडकर यांनी नाव बदलावं हे अपेक्षित नाहीये श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचं नॉलेज आणि त्यांची भूमिका एकदा त्यांनी एकदा दोनदा तीनदा ऐकावी सुरुवातीपासून तुमचं आम्ही बघतोय तुम्हाला विचारवंत म्हणून संबोधलं जायचं मात्र काल तुम्ही छत्रपती संभाजी राजे भोसले यांना खालच्या पातळीच्या भाषेत बोलला एकेरी भाषेत एकेरी भाषा म्हणजे काय भाषा म्हणजे मिस्टर संभाजी भोसले एवढंच का काना मात्रा पुढे जोडला आणि तुम्ही आम्ही ओबीसी आहोत आम्ही साळीमाळी कोळीतेली तेली म्हणजे अटकर धनगर वंजारी बंजारा आहोत म्हणून हेच दरांगे बीडच्या सभेमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर सार्वजनिक ठिकाणी छगन भुजबळांना काय बोलले म्हणजे आम्ही ओबीसी बांधवांनी तुमच्या शिव्या खायच्या आणि आम्ही फक्त नावाचा उल्लेख केला एवढं झंपतय म्हणजे दलिताच्या लोकांना ओबीसीच्या लोकांना काहीच इज्जत नसते काही स्वाभिमान नसतो तुम्हाला नाव घेतलं तरी एवढं झोमतं आणि तुम्ही आम्हाला शिव्या देता आणि मीडिया दाखवते तुम्ही मीडियाने बीक केलं का तो शब्द ऍज इट इज दाखवला मग तुम्हाला शिव्याच दाखवायच्या होत्या तर आमची एक काल बंजारा माता भगिनी आली होती त्यांच्या शिव्या दाखवायला पाहिजे होत्या जरंगे असा कपडे काढून पळाला असता शहाजी बापू तुमच्या मतदारसंघातले तुम्ही सोबत मित्र आहेत असा त्यांनी दावा केला ती जुनी क्लिप आहे त्यावर बोलणं उचित होणार नाही ती जुनी चार पाच वर्षापूर्वीची क्लिप आहे ती आता काल योग्य नाही आता मित्र आहेत का त्यांना विचारा मग बोलू आपण तुम्ही बोलल्यानंतर स्वराज्य संघटना गोळ्या घालणार आहेत गोळ्या घालणार आहेत मारणार आहेत आम्हाला सांगाव आम्ही असेच आहे आम्ही कुठेही फिरतो गोळ्या घालणार असतील तर त्याने यावं गोळ्या घालाव्यात आम्हाला आंदोलनाला बॅरिगेट लावलाय चौक आता आम्हाला बाहेरची परिस्थिती माहिती नाही पर पण बॅरिकेट लावणं आता त्यांचा प्रशासनाचा काय उद्देश माहिती नाही पण बॅरिकेट लावणारे प्रशासनाचे प्रमुख कोण आहेत एकनाथराव शिंदेच आहेत तो म्हणतो आंतरवली सराटा सराटीचा रस्ता अडवलाय कोण म्हणतो जरांगे कुणी अडवलाय मुख्यमंत्र्यांनीच अडवलंय ना मग मुख्यमंत्र्यांना बोललं पाहिजे जरांगीनी आम्ही आढळला का तिथं जाऊन काही काल झाला मराठवाड्यामध्ये आता संविधानिक भाषेत बोलतो ज्या माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या समाजातून आणि एका भुरट्या नेत्याच्या नादाला लागून त्या मुलांच्या मनामध्ये असा गैरसमज झालाय की ओबीसीच्या आंदोलनामुळे मुला आपल्यावर ही परिस्थिती आली ओबीसीचं आरक्षण याला जबाबदार नाही तर या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री जे जे राहिली ज्यांनी ज्यांनी प्रत्येक तालुक्याला संपत्तीचं केंद्रीकरण केलं ते जर विकेंद्रीकरण केलं असतं शरद पवारांनी दरोडेखोरांची टोळी निर्माण केली काँग्रेसनं संस्थानिकांची टोळी निर्माण केली भाजपनं नाव घेतलं ओबीसीचं आणि परत त्याच टोळीच्या सरदारांना परत मोठं केलं इथले राज्यकर्ते जबाबदार आहेत ओबीसी बांधव नाही परत हात जोडून कलकळीची विनंती आहे ओबीसी रिझर्वेशन साठी सामाजिक न्यायाच्या योजनेसाठी एक टक्का बजेट फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र देत नाही मिस्टर जरांगे तुम्ही ओबीसीत येऊन एक टक्क्यामध्ये तुम्ही काय काय घेणार किती येईल वाट्याला आणि एवढी ओबीसी बद्दलची एवढी संवेदनशीलता दाखवत असेल तर मराठा बांधवांनी ज्यांनी आत्महत्या केल्यात त्यांच्याबद्दल आमच्यात संवेदनशीलता नाही का कृपया अशा कुणीही आत्महत्या करू नयेत वास्तव समजून यावं जबाबदार ओबीसीचे नेते नाहीत ओबीसीचं आरक्षण नाही जबाबदार आमदार खासदार मंत्री शरद पवार अशोक चव्हाण पृथ्वीराज चव्हाण उद्धवजी ठाकरे हे सगळी जबाबदार आहेत मंडळी मराठा दुर्लक्ष करत त्यांचं फेल्युअर आहे निवडणुका जिंकण्यासाठी शरद पवारला मुद्दा उरलेला नाही निवडणुका जिंकण्यासाठी या लोकांकडे काँग्रेसच्या नेत्यांकडं उद्धवजींकडे मुद्दे उरले नाहीत मुद्दे उरले नाहीत म्हणून जाती जातीत असलं बुजगाव उभं करायचं लोकांमध्ये भ्रम पैदा करायचा आणि लोकांमध्ये डिवाइड अँड रूल इंग्रजांची रणनीती वापरणारे शरद चंद्रजी पवार डिवाइड अँड रूल ओबीसी मध्ये साडेतीन टक्के धनगर आरक्षण घेत असताना आम्ही एसटीला आमचा पाठिंबा आहे एसटीचं आंदोलन एस टीच्या आंदोलनाकडे द्या ना डिक्लेअर करा ना धनगराचं एसटीचं रिझर्वेशन डिक्लेअर करा मग आम्ही ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू हाय हिंमत शरद पवार झरंगे हाय हिंमत धनगराना एसटी डिक्लेअर करायची करा डिक्लेअर उद्यापासून ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू ओबीसीच्या आंदोलनात फूट पाडू नका आजपर्यंत तुम्ही भुजबळ साहेबांना टार्गेट केलं आता तुम्ही धनगरांना टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका ते तुम्हाला सोसणार नाही पेलवणार नाही काय म्हणता तुम्ही बैराम खटकेंना हळलं यावर तुमच्यात काय दम असेल हिंमत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात गावागावात वेशीवर उलट टांगीन हे बोलायची वेळ आली संविधानिक भाषा तुम्हाला कळत नाही म्हणून आम्हाला ही आक्रमक भाषा वापरावी लागते आम्ही बांगरा भरलेल्या पंढरपुराचं जे आंदोलन सुरू आहे उपोषण हो, सुरू आहे त्याचा अल्टीमेटम संपलेला आहे आंदोलन ओबीसीचं आंदोलन एससी च आंदोलन नाभिकाचं आंदोलन हे एकनाथ शिंदे काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का ते मराठ्यांचे मुख्यमंत्री आहेत आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला कळणाऱ्या भाषेत जे आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री वागतायत त्याची डेफिनेशन सांगतो एकही आमदार खासदार बंडव असो नाहीतर भुमरे असो नाहीतर कल्याण काळे असो नाहीतर संभाजी भोसले मिस्टर संभाजी भोसले असो हे ओबीसी आंदोलनाकडे येत नाहीत तर याची डेफिनेशन काय आहे अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो मीडियाला विनंती आहे ही डेफिनेशन महाराष्ट्राला सांगा मराठ्यांनी मराठ्यांसाठी मराठ्यांच्या कर्वी चालवलेलं हे राज्य आहे इथं ओबीसीला इज्जत नाही ओबीसीनी शिव्या खायच्या ओबीसीनी घरी जाळून घ्यायची ओबीसीनी कायदा काढून पळायचा ओबीसीने कायदा सुव्यवस्था पाळायची आणि अंतर्वली सगळीत येऊन बसला रस्ता अडवला कुणी अडवला रस्ता रस्ता मुख्यमंत्र्यांनी अडवला त्यांना विचार ना आम्हाला काय विचारतो रस्ता अडवला म्हणून आम्ही राहत नाही का हे गाव आमचं आहे आम्ही बसायचं नाही आम्ही कुठे जाऊन बसायचं या प्रश्नाची उत्तर हवे आहेत आम्हाला पाटलांचं उपोषण मागे घेतलं तर मग तुमचंही उपोषण मागे घेणार आम्हाला शासनानं अस्वस्थ केलं पाहिजे आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा असं होत नाही तर कसं होत नाही ते पण सांगितलं पाहिजे असं होत नाही तर ते कायम सांगतायत आणि हे कळत नाही आम्हाला गिरीश महाजन रात्री कुठल्याही समाजाला कसा लागत नाही ते सांगावं ना यावं एकदा डिबेट वर मीडियाच्या समोर कंबाइंड प्रेस यावी मीडियाला विनंती आहे आम्ही एका बाजूला बसतो आणि त्यांनाही एका बाजूला बसवा मागणाऱ्यांनाही बसवा आणि शासनकर्त्यांनाही बसवा चोपन्न लाख नोंदी तुम्ही केल्या म्हणताय सरपंचाची लिस्ट देताय तुम्ही एवढ्या लोकांना ऍडमिशन भेटलं म्हणून सांगताय तुम्ही आणि म्हणताय ओबीसीला धक्का लागला नाही ना। हा मुलंबईमध्ये काही मराठा बांधवांनी तहसीलदारांची पोटी भेटली बघा कायदा चॅलेंज करणं दंगल घडवून आणणं दहशत निर्माण करणं शिविगाळ करणं हा यांचा इतिहास आहे ओबीसीचा आहे काय असा इतिहास आणि आम्ही दहशत निर्माण केली काय दहशत निर्माण केली कायदा सुद्धा मान्य नाही यांना संविधान मान्य नाही कायदा बघून घेईल ओबीसी आरक्षण बचावासाठी दुसरीकडे धनगर बांधव आम्हाला द्या असू शकत ना असू शकत ना पण एकत्र पण बंद झालेत ना पण त्याच धनगरांचं आत्ता अंगावरची तुम्हाला सूटबूट मिळणार आहे हे गाजर दाखवून अंगावरची बनियन काढून घ्यायचे का तुम्हाला बंगला मिळणार आहे म्हणून आता आमची झोपडी काढून घेणार का तुम्ही जाना ना बंगला पहिला आम्ही शिफ्ट होतो बंगल्यामध्ये मग दनवेच नाही त्यामध्ये त्यामध्ये दोबी आहे